दुसऱ्यांच्या वाड्यात गुलामी करण्यापेक्षा स्वतःच्या झोपडीत राज्य केलेलं केव्हाही चांगलं, हे काही देशांकडे पाहता आपल्याला समजून येतं. आता जरी गुलामी प्रथा अनेक प्रमाणात कमी झाली असली तरीही ती अजूनही तिचं अस्तित्व जाणवूनच देते. आता ती कशी? जर जुन्या काळातल्या नव्या चित्रपटांमधून स्वतःच्या हाताखाली दुसऱ्याचं शोषण करणं वाईटच, पण एखादा देश जर ते करत असूनही नाकारत असेल तर? याच धर्तीवर साऊथमध्ये हल्लीच एक सिनेमा रिलीज झालाय. याची चर्चा जास्त इथे नसली तरी सौदी अरेबियात मात्र आहे. कोणता आहे तो चित्रपट आणि का तापलंय सौदी अरेबियाचं डोकं? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी Aadujeevitham the goat life हा साऊथचा चित्रपट नेटफ्लिक्सवर प्रदर्शित झाला आणि त्याने सौदी अरेबियात थैमानच घातलं. पिक्चरची हवा झाली, पण त्यामुळे चित्रपटाच्या विरोधातही खतपाणी घातलं गेलं. आता असं काय आहे एवढा या चित्रपटात? तर हा चित्रपट सत्य घटनेवर आधारित आहे, पण सौदी अरेबियाने मात्र जसं चित्रपटात दाखवलं गेलंय तसं इथे काहीही होत नसल्याचा दावा केलाय. गोट डेज या कादंबरीतून रूपांतरित एकोणीसशे नव्वदच्या दशकात सौदी अरेबियामध्ये अपहरण झालेल्या आणि तीन वर्षानंतर पळून जाण्यात यशस्वी झालेल्या नजीब मोहम्मद या भारतीय नागरिकाच्या वेदनादायक अनुभवाचे वर्णन या चित्रपटातून करण्यात आलंय. भारत, जॉर्डन आणि अल्जेरिया या अनेक ठिकाणी या चित्रपटाचे चित्रीकरण करण्यासाठी जवळपास पाच वर्ष लागली. नजीब सौदी अरेबियात आल्यावर कथा सुरू होते, जिथे त्याला विमानतळावरील कर्मचाऱ्यांची भाषा कळत नाही आणि ज्याच्यामुळे तो सौदीत आला होता ती व्यक्ती काही त्याला तिथे दिसत नाही. त्यानंतर कठोर आणि हिंसक सौदी व्यक्ती जिच्याकडून तो कामाची अपेक्षा करतोय ती दिसेपर्यंत तो स्थानिक लोकांकडून घोटाळ्यांचा, अपहरणाचा बळी ठरतो. हा बनावट मदतनीस त्याला ओसाड वाळवंटातून जीर्ण कारमधून प्रवासाला घेऊन जातो. जेव्हा तो बोलतो तेव्हा त्याला शिव्या देतो, जेव्हा तो प्रश्न विचारतो तेव्हा त्याला शिव्या देतो आणि जेव्हा तो आक्षेप घेतो तेव्हा त्याला मारहाण करतो आणि शेवटी त्याला अज्ञात नरक वाळवंटात पोहोचवतो. अशी थोडक्यात याची कथा. सौदी अरेबिया जरी या परिस्थितीचा हा दावा करत नसला तरीही अशी घटना एका भारतीयाबरोबर तिथे घडली आहे. आता काय घडलं त्यांच्यासोबत? तर तोही असाच नोकरी व कामाच्या शोधासाठी सौदी अरेबियात एका एजंट मार्फत गेला. तिथे गेल्यानंतर मात्र तो नरकात अडकला. त्याला सौदीच्या वाळवंटात बकऱ्यांचा चारायला ठेवलं होतं. जवळजवळ तीन वर्ष त्याने हे काम केलं, पण या कामाचा त्याला कुठलाही पगार मिळाला नाही. ना तीन वर्षात त्याला घालायला धड कपडे मिळाले. एका पायघोळ सदराच्या त्याने दोन वर्ष काढली. उठता लाथ बसता बुक्कीचं सूत्रच त्याच्यासोबत वापरलं गेलं. बकऱ्यांना आंघोळ घातली जायची नाही, तशी त्यालाही आंघोळ करण्याची परवानगी नव्हती. अन्न म्हणून त्याला फक्त एक शिळा ब्रेड दिली जायची. तो बकरीच्या दुधात बुडवून खायचा. बकरा स्वच्छ नसल्याने त्यांच्या दुधालाही विचित्र वास यायचा आणि चव लागायची. अशी त्याने तब्बल तीन वर्ष तेथे काढली. त्याला केस आणि दाढी कापण्याचीही परवानगी नव्हती, त्यामुळे त्याचे केस दाढी तसेच वाढले राहिले. असंही सांगितलं जातं की जेव्हा तो सौदी अरेबियात गेला तेव्हा त्याची पत्नी ही प्रेग्नंट होती.
तो जेव्हा भारतात यायला निघाला त्या दरम्यान त्याला हे कळून आलं की त्याने ज्याच्या नादाला लागून हे धाडस केलं तो खरा सौदीचा एजंट नव्हताच, तर ते सौदीला भारतीय लोकांना गुलाम म्हणून पाठवण्यात येणाऱ्या टोळीच्या रॅकेटचा एक सदस्य होता. जॉर्डनचा अभिनेता अकेफ नजेम याने श्रीमंत अरब पात्राच्या चित्रणावर तीव्र प्रतिक्रिया उमटवल्यानंतर Aadujeevitham चित्रपटातील त्याच्या सहभागाबद्दल सौदी समाजाची जाहीर माफी मागितली आहे. हा चित्रपट कोणत्याही देशाचा, लोकाचा, समाजाचा किंवा वंशाचा अपमान करत नाही अशी सुरुवातीलाच दिलेली वॉर्निंग मात्र या वादामुळे खोटी ठरताना दिसून येते. आता या चित्रपटात दाखवण्यात आलेल्या घटना खरोखरीच खऱ्या असतील तर हा क्रूर मानसिकतेचा माणुसकीला मात्र काळीमा फासला जातोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.